Saregamapa little champ fame Kartiki गायकवाडच्या घरी नव्या पाहुण्याचं आगमन झालंय. लग्नाच्या तब्बल 4 वर्षानंतर या गायिकेनं गोंडस बाळाला जन्म दिलाय आणि ही गुड न्यूज तिने सोशल मीडियावर सगळ्यांसोबत शेअर केली आहे. कार्तिकी गायकवाडला आपण सारेगमप लिटिल चॅम्प या कार्यक्रमासाठी ओळखतो. कार्तिकीने सोशल मीडियावर शेअर केलंय की it's a boy. माझ्या गोंडस बाळाच्या आगमनाने मी खूपच आनंदी आहे. मी माझा आनंद शब्दात व्यक्त करू शकत नाही. मार्च महिन्यात कार्तिकीनं ती आई होणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यावेळी तिनं डोहाळे जेवणाचे सुंदर फोटो सोशल मीडियावर शेअर केलेले होते. सध्या कार्तिकीवर सोशल मीडियावर कौतुकाचा वर्षाव होतोय. तुम्ही तिचं अभिनंदन कमेंटमध्ये करू शकता आणि आमच्या SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.